नूतन विद्यालय सेलू इयत्ता 5वी व 8वी शिष्यवृत्तीधारक व MTS गुणवंत विद्यार्थी satkarsamarambh.
प्रज्ञावान गुणवंत शिष्यवृत्तीधारक आणि आताच तुम्ही त्यांचा खूप विस्तृत असा परिचय ऐकला. असे आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी, अभिवादन हात उंचावून सर्वांनी करावं, जोरदार.
परीक्षा आणि MTS परीक्षा या परीक्षेमध्ये शिष्यवृत्तीधारक झालेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा आपण सत्कार करत आहोत. आता प्रास्ताविकामध्ये शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक यांनी सांगितलं आहे की आपल्या शाळेला शिष्यवृत्तीधारक आणि गुणवंत विद्यार्थी त्यांनी उज्ज्वल यश संपादन केलेलं आहे. एक 2-3 दिवसापूर्वी आम्ही मागील काही वर्षापूर्वी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचं एक संकलन केलं, तर मला या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांना सांगायला आनंद होईल की 1999 पासून आतापर्यंत आपल्या शाळेचे 167 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत. आम्ही आणि 7 विद्यार्थी राज्य यादीत झळकलेले आहेत, जे आपल्या शाळेसाठी खूप अभिमानाची बाब आहे. या सर्व विद्यार्थी त्यांच्या माहितीचं संकलन आम्ही करत आहोत. आणि सांगायचं म्हणजे खूप अभिमान वाटतो की 1999-2000 या बॅचमध्ये 9 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले होते. त्या बॅचसाठी आपल्या शाळेमध्ये नव्याने उपक्रम राबवण्यात आले होते. त्यासाठी ज्येष्ठ शिक्षक Shri Padmavat sir, Shri Limbekar sir, Hilaskar sir यांनी खूप छान पद्धतीनं हा विभाग नावारूपाला आणला होता, आपल्या शाळेला यशोशिखरावर नेलं होतं आणि तोच भाग आता आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या ठिकाणी यावर्षी इयत्ता 5वीमधून आपल्या शाळेचे 2 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरले आहेत, तर इयत्ता 8वीचे 16 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत आणि 16 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत. ही आतापर्यंतची एक सर्वोच्च संख्या आहे. ही संख्या पाहून आम्हाला खूप छान वाटलं, भारावून गेलो आम्ही आणि या विद्यार्थ्यांचं एक जोरदार स्वागत करावं अशी एक भावना होती. या भावनेपोटीच हा एक कार्यक्रम आम्ही घेत आहोत. MTS परीक्षेमध्ये देखील आपल्या शाळेला खूप चांगलं असं यश मिळालेलं आहे. 12 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरलेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचं आपण या ठिकाणी सत्कार करत आहोत. मला प्रमुख पाहुण्यांना सांगायला आनंद होईल की या सर्व विद्यार्थ्यांना आपण शाळेच्या वेळेव्यतिरिक्त जादा वर्ग घेऊन, सराव परीक्षा घेऊन, अभ्यासिका घेऊन, तसेच वेगवेगळे उपक्रम राबवून, नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून त्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. खरं तर आजचा विद्यार्थी आता मागच्या काळाची तुलना जर केली तर खूप बिझी झालेले आहेत विद्यार्थी. फक्त गव्हर्नमेंट एक्झाम नाही तर बाहेरच्या एक्झाम, ऑलिम्पियाड्स, खूप विद्यार्थी बिझी झालेले आहेत. किती वेळ त्यांचा घ्यावा हाही प्रश्न पडत आहे.
आणि म्हणजे त्यांचं बालपण स्पर्धा परीक्षा या याच्यामध्येच जाते की काय असाही दुसरा एक विचार येतो. तरी देखील आपल्या शाळेचे विद्यार्थी या सर्वांचं एक संतुलन साधतात आणि छान प्रकारे रिझल्ट देतात, याचा सुद्धा मला आनंद आहे. आजच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर अशोक नाईकनवरे यांना मी विनंती करतो की आपण या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं, शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा सन्मान करावा. सर्वप्रथम इयत्ता पाचवीतील शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी, सर्वप्रथम कुमारी आर्या लक्ष्मीकांत कुलकर्णी. कुमारी आर्या लक्ष्मीकांत कुलकर्णी हे विद्यार्थिनी इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमधून जिल्ह्यातून दुसरा क्रमांक तिनं प्राप्त केलेला आहे, तर तालुक्यातून ती प्रथम आलेली आहे. विद्यार्थ्यांना आपण एक स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. शिष्यवृत्तीधारक असलेले डॉक्टर अशोक नाईकनवरे हे शिष्यवृत्तीधारक असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करत आहेत. यापेक्षा आणखी अभिमानाची बाब कोणती असावी? चिरंजीव शिवराज कैलास आवटे हा विद्यार्थी जिल्हा यादीमध्ये 23वा आलेला आहे. चिरंजीव शिवराज कैलास आवटे. यानंतर पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता आठवीतील शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी. मला या ठिकाणी अभिमानाने सांगावं असं वाटतं सर की तालुक्यामधून, सेलू तालुक्यामधून 33 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरलेले आहेत. परभणी जिल्ह्यातून 87 विद्यार्थी आहेत आणि आपल्या शाळेतून 16 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरलेले आहेत. म्हणजे आज सेलू तालुक्याचे 50% अर्धे विद्यार्थी आपल्या शाळेचे आहेत. ही खरोखरच आपल्या शाळेसाठी अभिमानाची बाब आहे. यासाठी खरोखर एकदा सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. सर्वप्रथम चिरंजीव साईराज अनिल दौड. चिरंजीव साईराज अनिल दौड या विद्यार्थ्याला 262 गुण मिळालेले आहेत आणि जिल्हा यादीमध्ये तो द्वितीय आलेला आहे. तालुक्यातून सर्वप्रथम आहे, जिल्ह्यातून द्वितीय आहे. त्याचबरोबर साईराज दौड यास MTS परीक्षेमध्ये देखील बक्षीस मिळालेलं आहे. यानंतर चिरंजीव दत्तप्रसाद गंगाधर लवराळे. चिरंजीव दत्तप्रसाद गंगाधर लवराळे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जिल्हा यादीत 11वा क्रमांक आहे. तसेच MTS परीक्षेमध्ये 136 गुण मिळवून त्याला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं आहे. दोन्ही ट्रॉफी त्याला मिळणार आहे. कुमारी मृण्मयी भारत इक्कर 242 गुण घेऊन जिल्हा यादीत 13वी आलेली आहे. कुमारी मृण्मयी भारत इक्कर जिल्हा यादीत 13वी झळकलेली आहे. ही विद्यार्थिनी NMMS या परीक्षेमध्ये देखील शिष्यवृत्तीधारक आहे.
यानंतर चिरंजीव पार्थ विठ्ठल चौधरी 240 गुण, जिल्ह्यातून 15वा क्रमांक प्राप्त केलेला आहे. यानंतर चिरंजीव शिवम सुभाष वैद्य 240 गुण, जिल्हा यादी क्रमांक 16. चिरंजीव शिवम सुभाष वैद्य या विद्यार्थ्याचा सत्कार होत आहे. MTS परीक्षेमध्ये देखील त्यांना उज्ज्वल यश संपादन केलेले आहे. 141 गुण घेऊन तालुका स्तरावर त्याला बक्षीस प्राप्त आहे. यानंतर कुमारी मैथिली रमेश मोरे 234 गुण घेऊन ही विद्यार्थिनी जिल्हा यादीत 24वी आलेली आहे. कुमारी मैथिली रमेश मोरे, कुमारी मैथिली रामेश्वर मोरे जिल्हा यादीत 24वी आलेली आहे. यानंतर चिरंजीव आरिज खान आझम खान पठाण 230 गुण घेऊन जिल्ह्यातून 26वा आलेला आहे. ते चिरंजीव आरिज खान पठाण शिष्यवृत्ती धारक आहे, जिल्हा यादीत 26वा क्रमांक आहे. MTS परीक्षेमध्ये देखील 142 गुण घेऊन तालुका स्तरावर झळकलेला आहे. असं दुहेरी यश आरिजनं संपादन केलेलं आहे. चिरंजीव अर्णव विशाल क्षीरसागर 226 गुण घेऊन जिल्ह्यातून 34वा आलेला आहे. तसेच अर्णव हा MTS परीक्षेमध्ये 151 गुण घेऊन आपल्या शाळेतून प्रथम आहे. त्याला विशेष बक्षीस प्राप्त आहे. चिरंजीव अर्णव विशाल क्षीरसागर. चिरंजीव सत्यम नारायण गुगाणे 222 गुण, जिल्ह्यातून 41वे क्रमांक प्राप्त केलेला आहे. चिरंजीव आशिष गोविंद ताठे 222 गुण घेऊन हा विद्यार्थी जिल्हा यादीत 42वा आलेला आहे. यानंतर चिरंजीव शाश्वत वैभव संघई 216 गुण घेऊन हा विद्यार्थी जिल्हा यादीत 50वा आलेला आहे. चिरंजीव शाश्वत वैभव संघई 216 गुण, जिल्हा यादीत हा 50वा आलेला आहे. एकूण 87 विद्यार्थी जिल्हा यादीतून निवडलेले आहेत. यानंतर चिरंजीव विनय गणेश बेले 216 गुण घेऊन हा विद्यार्थी जिल्हा यादीत 52 क्रमांकावर आहे. त्याचप्रमाणे MTS परीक्षेमध्ये देखील 128 गुण घेऊन त्याला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं आहे. या दोन ट्रॉफी, दोन सन्मान चिन्ह त्याला या ठिकाणी आपण शाळेतर्फे देत आहोत.
यानंतर चिरंजीव श्रीनिवास संतोष कुमार पांडे 214 गुण घेऊन हा विद्यार्थी जिल्हा यादीत 56वा आलेला आहे. यानंतर चिरंजीव स्वराज दीपक शिंदे 212 गुण घेऊन हा विद्यार्थी जिल्हा यादीत 61व्या क्रमांकावर आहे. यानंतर चिरंजीव आरुष मंगेश शेळके 210 गुण घेऊन हा विद्यार्थी जिल्हा यादीत 66व्या क्रमांकावर आहे. यानंतर आहे चिरंजीव अधिराज संतोष पतंगे 202 गुण घेऊन हा विद्यार्थी 86व्या क्रमांकावर आलेला आहे. शिष्यवृत्तीधारक 18 विद्यार्थ्यांचं आपण या ठिकाणी सन्मान चिन्ह, गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी सन्मान केलेला आहे. यानंतर महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षा, ही परीक्षा वाडिया कॉलेज पुणे यांच्या वतीने घेतली जाते. या परीक्षेमध्ये देखील आपल्या शाळेतील 12 विद्यार्थी गुणवंत ठरलेले आहेत. त्यांचा आपण या ठिकाणी आता सत्कार करणार आहोत. त्यातील 6 विद्यार्थी हे 8वी शिष्यवृत्तीधारक असल्यामुळे आपण ते संयुक्त घेतलेले आहेत. कृपया नोंद घ्यावी. इयत्ता 9वीतील विद्यार्थी चिरंजीव सक्षम सुरेश अर्दड हा 146 गुण घेऊन जिल्हा स्तरावर गुणवंत ठरलेला आहे. चिरंजीव सक्षम सुरेश अर्दड. यानंतर त्याचाच जुळा भाऊ सोहम सुरेश अर्दड याला देखील 138 गुण घेऊन विशेष बक्षीस प्राप्त आहे. पालकांनी कृपया थांबावे या ठिकाणी. यानंतर इयत्ता 9वीतील विद्यार्थिनी कुमारी आर्या भाऊराव घांडगे 132 गुण घेऊन ही विद्यार्थिनी तालुका स्तरावर यशस्वी ठरलेली आहे. यानंतर कुमारी स्वरा रवींद्र लाटकर इयत्ता 10वीतील विद्यार्थिनी, विद्यार्थी ठीक आहे, खाली नाही आहे. चिरंजीव श्लोक लक्ष्मीकांत कुलकर्णी विद्यार्थी नाही आहे, 10वीतील विद्यार्थी आहेत, पालक आलेले आहेत. पालकांना विनंती आहे आपण चिरंजीव श्लोकच्या वतीने हे सन्मान स्वीकारावा. 148 गुण घेऊन श्लोक याला विशेष बक्षीस प्राप्त आहे. चिरंजीव श्लोक हा देखील इयत्ता 5वी आणि 8वी शिष्यवृत्तीधारक राहिलेला आपल्या शाळेचा अतिशय गुणवंत विद्यार्थी आहे. त्यांच्या भाग्यवंत पालकांचा आपण या ठिकाणी सन्मान करत आहोत. यानंतर चिरंजीव महेश तुकाराम भाबड विद्यार्थी 10वीचा विद्यार्थी आहे, ठीक आहे, नाही आहे. पालकांना विनंती आहे की आपण यावं आणि सन्मान स्वीकारावा. 118 गुण घेऊन हा तालुका स्तरावर झळकलेला आहे. चिरंजीव महेश तुकाराम भाबड या विद्यार्थ्याचा सन्मान त्याचे पालक स्वीकारत आहेत.
यानंतर चिरंजीव साईराज अनिल दौड हा विद्यार्थी, याला MTS परीक्षेमध्ये 148 गुण आहेत आणि त्याला एक विशेष बक्षीस प्राप्त आहे. सर्व गुणवंत विद्यार्थी, शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी यांचं खूप खूप कौतुक, खूप खूप अभिनंदन.